आज आपण बनवणार आहे खमंग तुरीच्या दाण्याची कचोरी एकदम घरगुती प्रकारे. तर खमंग आणि टेस्टी आणि अशी कचोरी बनवणार आहे आपण, हेल्दी अशी टेस्टी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी करुणा, करुणाज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आधी आपण तुरीचे दाणे छान तेल टाकून भाजून घेणार आहे. तर छान हे खरपूस रंगावर भाजून घ्यायचे, कच्चे ठेवायचे नाही. इथे भाजून घेतलेल्या दाण्याची जे कचोरी आपण करतो तर ती खमंग आणि टेस्टी आणि खूप छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. छान असे स्लो आचवर हे दाणे आपण भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण आपल्याला आवडीप्रमाणे जे तिखट आपण जेवढं खातो तेवढ्या प्रमाणात मिरच्या घ्यायच्या आहे. तर मी इथे पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहे आणि ते पण आपण तेल टाकून छान भाजून घ्यायचे आहे. तर सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, ते पण मी कढईत टाकून घेतलं आहे. आणि धने, जिरे आणि सोप हे पण आपण छान भाजून घेणार आहे. तर हा कोरडा मसाला, ह्या मसाल्यानी कचोरी एकदम टेस्टी होते आणि एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. तर अशा प्रकारची कचोरी तर मी हे वाटून घेणार आहे. आता जाड असं वाटून घेतलं, कोरडंच वाटून घ्यायचं आहे हे. आणि आपलं हे जे दाणे आणि मिरची, लसूण आणि कोथिंबीर, एक आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आणि हे पण जाडसर असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर कचोरीच्या पाळी पोळीसाठी पुरीसाठी आपण जे पीठ मळलं आहे तर ते गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडा रवा घेतला आहे आणि त्यामध्ये मीठ आणि मोहन टाकलं आहे तेलाचं. आणि हे पाणी टाकून आपण जाडसर असा घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहे. घट्ट असा मळून घ्यायचा आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी मुरून द्यायचा आहे. तर आपण इथे सारणासाठी तडका देणार आहे. तर कढईमध्ये तेल टाकलं आहे एक पळी आणि त्यामध्ये हिंग टाकला आणि जे आपण धने, जिरे आणि सोपचं जे हे केलं होतं ते टाकायचं आणि जे आपण मिक्सरला दाणे वाटून घेतले होते ते पण टाकून घेतले आहे. त्यामध्ये हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक एक दोन तीन मिनटासाठी परतून घ्यायचं. त्यामध्ये कोथिंबीर घातली आहे भरपूर प्रमाणात आणि परतून घेतलं आहे. आणि हे सारण आपण आता थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. थंड झाल्यानंतर आपण इथे छान अशी कचोरी करून घेणार आहे. तर हेल्दी आणि टेस्टी अशी कचोरी आहे. इथे मैद्याचा वापर केला नाही आहे, तर मुलांनाही देऊ शकतो आणि वयस्कर लोकांनाही देऊ शकतो. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करा किंवा मुलांच्या टिफिनसाठी, स्नॅक्ससाठी ही कचोरी एकदम टेस्टी आणि खमंग आणि खुसखुशीत आणि खस्ता कचोरी इथे तयार होते. तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला आणि रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि अशाच नवीन आणि सोप्या साध्या सोप्या रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद. बाय.